हॅलो मित्रांनो, मी आलो आहे दुसरा व्हिडिओ घेऊन सण तुमच्यासाठी. चला मग, मी आलो आहे मलठण गावामध्ये. मलठण गाव तुम्हाला सांगतो मी कुठल्या तालुक्यात आहे, दौंड तालुक्यामध्ये. हां, आ, मालकाच्या घरी. मालकाचं घर इकडे आहे. हे रोड जातो का इकडे आहे. हां, मी आलो होतो इकडं वर फिरायला. मी कामावर जाणार आहे आता थोड्या टायमानं मालक येईन, मग मी जाणार आहे कामावर. हे बघा, मालकाचं हे शेत आहे, रान. इकडं म्हणतात रान. रानामध्ये काय लावेले माहिती आहे का? ही आहे शाळू. शाळू आहे बरोबर. आणि चला, केळी बी लावेले मालकानं, दोन अडीच एकर केळी लावेली. मालक मोठा आहे आपला, चांगला आहे, भारी माणूस आहे. अन परत हां, केळी दाखवतो मी तुम्हाला. बा दिसते केळी, इकून बी केळी, इकून बी केळी, दोन्ही साईडला केळी बघा, आहे ना. हां बरं, बाकी काय चाललं मित्रांनो तुमच्यावालं? व्हिडिओ कस काय बनवतो मी ते सांगा मला. जमतो का व्हिडिओ बनवणं? हम्म? नवीन आहे, येईन जमता जमता जमन, आहे की नाही? काय होतंय, दुसऱ्याचे व्हिडिओ पाहून पाहून आहे ना मी झालो लय बोर, म्हणून मी ना स्वतःचे व्हिडिओ काढायला लागलो. तुम्हाला पटतं का? पटत असलं तर लाईक, शेअर, कमेंट, फॉलो करा. ओके, बरं काय चालू आहे अजून? मजात आहे का? चला, टाईम नाही मला जास्त. त्याच्यानंतर आहे ना अं, पुढच्या वेळेस मोठा व्हिडिओ बनवून मी. अं, बाकी काय सांगू तुम्हाला अजून, एवढंच येतं मला, <laughs> बाकी नाही काही सांगत. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.